नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही खूप छान असाल. आजच्या कथेमध्ये आपण अपेक्षा हिची कथा पाहणार आहोत. माझी सुंदर आणि हॉट पत्नी अपेक्षा हिची गँग बँग भाग एक. याचे दोन भाग येणार आहेत मित्रांनो. मी प्रथम परिचय करून देते. मी अपेक्षा आहे. छत्तीस चौतीस छत्तीस वक्ररेषा असलेली गृहिणी आहे. मी माझ्या पती करणसोबत राहते. लग्न होण्यापूर्वी आम्ही बऱ्याच काळापासून डेटिंग करत होतो आणि अशा प्रकारे आम्ही जोडप्यांपेक्षा खरे मित्र आहोत असे मला म्हणायचे आहे. मी सत्तावीस वर्षांची आहे आणि करण अडोतीस वर्षांचा आहे. इतका वेळ एकत्र राहिल्याने आम्हा दोघांनाही एकमेकांबद्दल मोकळेपणा वाटतो आणि ज्या वेळेस मला कळले की करण माझ्यापेक्षा तितकाच किंवा त्याहूनही जास्त मुडी आहे, रात्रंदिवस मला राबवण्यासाठी त्याच्याकडे सहा इंचाची मोठी केळी आहे. चला आता सुरुवात करूया. एका रात्री आम्ही खूप मद्यधुंद आणि खडबडीत असताना आमचा नियमित ठोकाठोकीचा कार्यक्रम करत होतो. करणने आमच्या जीवनाला अधिक कचाकच मार्गाने मसालेदार बनवण्याची इच्छा व्यक्त केली. मी त्याच्यासाठी माझा मार्ग मोकळा केला आणि त्याला सांगितले की मला ते खूप घासून आणि खोलवर हवे आहे आणि कुत्री बनून मागून ठोकून घ्यायचे आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य होते आणि त्याने मला कुत्र्याच्या पोझिशनमध्ये आणले आणि त्याच्या मोठ्या केळाने खेळले आणि त्यावर चिकाचा फवारा सोडला. आणि त्या रात्री आमचं जगणं तुम्हाला कळेल अशा खूप मार्गांनी बदललं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दोघे एकमेकांना मिठी मारत होतो. मग माझी सुंदर बायको काय शोधत आहे? त्याने मला विचारले. मला तुमच्यासाठी एक विनम्र कुत्री बनायची आहे आणि तुम्ही मला सांगाल तेव्हा कधीही तुमची ऑर्डर घ्यायची आहे. मी त्याच्या केळाला प्रेमाने स्पर्श करून उत्तर दिले, माझ्यापेक्षा जास्त लांब केळ असणारा दुसरा माणूस तुम्हाला घेऊन जायला आवडेल का? तो कुरकुरत माझ्या मोसंबीला चुंबन घेत होता. मी त्याला थोडा विचार केला आणि मग त्याला म्हणाले, मला आवडेल जर ते तुम्हाला आवडत असेल तर. मला दुसऱ्या माणसाने ठोकायला हरकत नाही. मी खाली जाण्यापूर्वी उत्तर दिले आणि सकाळी मसाजसाठी त्याचा कोंबडा माझ्या तोंडात घेतला. त्याने जेट फोर्सने माझ्या तोंडात पिचकारी मारली आणि म्हणाला, तू खूपच मस्त कोंबडा चोखणारी आहेस. आम्हाला आशिष नावाचा एक माणूस सापडला आहे. मला त्याचा दृष्टिकोन आणि त्याने त्याच्या केळाचे टाकलेले फोटो हे खूप आवडले आहेत. ते पाहून मला अधिक खडबडीत वाटू लागलं आणि आशिषलाही माझे कपड्यांतील फोटो पाहून तितकाच उत्साह आला आणि त्याने नंतर सांगितल्याप्रमाणे माझ्या मोसंबीकडे पाहून त्याला झटपट एक हार्ड ऑन मिळाला. मित्रांनो, म्हणून आम्ही आमचे तपशील सामायिक करू लागलो आणि आम्ही त्याला आमचा उद्देश सांगितला. नंतर आणि इतर काही तपशिलांची देवाणघेवाण केली आणि पुढच्या वीकेंडला भेटायचे ठरवले, जे अगदी सात दिवस दूर होते. मी खरोखरच उत्साही झाले आणि करणला म्हणाले, मला तू माझ्याशी कठोरपणे ठोकण्याची गरज आहे. मी आताच घडलेल्या या सर्व गोष्टींबद्दल खूपच कठोर आहे. तू कुत्री आहेस का? त्याने मला विचारले. मी हो म्हणाले. मी तुझीच कुत्री आहे, तुझी कुत्री, मी त्याला म्हणाले आणि त्याच्या अर्ध्या ताट केळाला स्पर्श करून त्याला पुढे मागे जोरजोरात हलवू लागले. त्याने मला माझ्या गुडघ्यावर ढकलले आणि संपूर्ण केळ माझ्या तोंडात घातला आणि म्हणाला, मी आज तुझी डांग ठोकणार आहे. करणने खूप वेळा माझी डांग ठोकली होती आणि त्याला माझ्या मोसंब्यांचा रस काढायला खूप आवडतो. मित्रांनो, तो माझा रस खूप काढतो. लग्नाच्या आठ महिन्यात त्यांनी माझी टांग चक्क चौतीसवरून छत्तीस केली. मी पटकन त्याला चोखले आणि त्याला ताट केले आणि माझ्या पतीशिवाय दुसरा कोणीतरी माझ्याशी छेडछाड करेल या विचारांनी मी पूर्वी कधीही भिनले नव्हते. मित्रांनो, माझ्या कॉलेजच्या दिवसात आणि करणच्या लग्नाच्या आधीपासून आमच्याकडे दोन बॉयफ्रेंड होते आणि त्या दोघांनी मला खेळले होते. एक अपार्टमेंटमध्ये आणि दुसऱ्याने मला त्याच्या कारमध्ये ठोकले होते. परंतु ते पूर्वीचे नाते होते. लग्नानंतरच्या भावना या खूपच वेगळ्या असतात आणि बहुतेक विवाहित मुली याला सहमत असतात. मग छान चोखल्यानंतर करणने मला डॉगी स्टाईलमध्ये राहण्यास सांगितले. तुम्ही अशी कुत्री व्हा जी इतर मुलांना विचार करून उत्तेजित होईल. मी अशा स्थितीत गेले आणि त्याच्या सहज प्रवेशासाठी माझे डांग वरच्या दिशेने वळवले. त्याने त्याचा दांडू माझ्यामध्ये जबरदस्त रीतीने टाकला आणि मला खेळायला सुरुवात केली. तो माझी गल्ली मारत राहिला आणि म्हणाला, बोल, तू कोण आहे? तू माझी चिंटी आहे ना? हां, मी तुमची कुत्री, तुमची चिंटी आहे. जे करायचं ते कर माझ्यासोबत. मी तुला आज थांबवणार नाही. मी त्याला अजून जोरात घालण्यासाठी आक्रोश केला. तू गरम होऊन गेली होती का त्याचा खेळ पाहून, है ना? हां, सॉरी बेबी. मी मान्य करते की माझी पपईमधून पाणी आलं गरम गरम. आता तू माझी पपई मारून त्याचा बदला घेऊन टाक. ठोक माझी. आ. त्याने मला सुमारे चाळीस मिनिटे ठोकले आणि मला स्वच्छ करण्यासाठी वॉशरूममध्ये जाऊ देण्यापूर्वी त्याने मला डांगेला त्याच्या चिकाने भरले. दुसऱ्या दिवशी रविवारची सकाळ स्पष्ट झाली होती. मी उठले आणि नाश्ता केला आणि स्वयंपाकघरातून बाहेर आले आणि करण टेबलवर लॅपटॉप लावून बसलेला दिसला. मी एक नाईट गाऊन घातला होता जो माझ्या गुडघ्यापर्यंत येतो. करणने मला पाहिले आणि जवळजवळ त्याच्या डोळ्यांतून मला खेळत होता.
गेल्या अठ्ठेचाळीस तासात आमच्यात काहीतरी बदल आणि मसालेदार झाल्याचं मला जाणवलं. त्याने मला सांगितले की तो आशिषशी बोलत आहे आणि त्याला दुपारपर्यंत स्थानिक कॉफी शॉपमध्ये भेटण्यास सांगत आहे आणि तो त्याच्या पत्नीसाठी एक चांगला आणि सुरक्षित माणूस आहे याची खात्री करण्यासाठी तो त्याला भेटेल. दुपारी साडेबाराच्या सुमारास करण आशिषला भेटण्यासाठी कॉफी शॉपमध्ये निघाला. मी स्वयंपाकघरात व्यस्त असताना अचानक माझा मोबाईल वाजला. तो करण होता. त्याने मजकूर पाठवला की तो आशिषला भेटला आणि तो माणूस शांत आहे आणि तो अनुभवी दिसतो आणि तो त्याच्यासोबत कॉफी घेणार आहे आणि आमच्या योजनेबद्दल बोलणार आहे. माझा नवरा बसून त्याला बायकोला काही दिवसातच खेळायला निघालेल्या माणसासोबत कॉफी पित आहे हा विचार माझ्यासाठी खूप मोठा होता. माझ्या पपईतून माझा रस वाहू लागला आणि माझी पॅन्टी भिजली. मी माझ्याच विचारात होते, इतक्यात अचानक दरवाजावरची बेल वाजली आणि मी घड्याळात पाहिलं की जवळपास अडीच वाजले होते. तो करण होता. तो आत शिरताच मी त्याला जोरात मिठी मारली. त्याने मला माझ्या मोसंबींनी पकडले, मला जेवणाच्या टेबलावर ठेवले आणि त्याची पॅन्ट खाली टाकली आणि माझी पपई ठोकायला सुरुवात केली. आमच्या नात्यात ही पहिलीच वेळ होती की तो नुकताच घरी परतला आणि एकही शब्द न बोलता आणि प्रेम न करता फक्त मला ठोकायला लागला आणि मी फक्त माझे पाय शक्य तितके रुंद आणि पसरवत होते आणि मला आणखी जोरात ठोकण्यासाठी त्यांना आक्रोश करत होते. मी खडबडीत होते. तो एकदा तो कळस होता. मी आज्ञाधारक पत्नी म्हणून माझ्या दोन्ही गुडघ्यांवर बसले आणि त्याचा सर्व दांडू माझ्या तोंडात घेतला. त्याने मला एक पॅकेट दिले आणि मला सांगितले की त्याने गुप्तता राखण्यासाठी नवीन सिम कार्ड खरेदी केले आहे आणि मला ते आशिषशी बोलण्यासाठी वापरण्याची गरज आहे, जेणेकरून प्रत्यक्ष भेटीपूर्वी मी आरामात राहू शकेन. मी तो माझ्या सेल फोनमध्ये ठेवला आणि मी चालू करताच मला एक मजकूर आला. हाय, हा आशिष आहे, तुमच्या पपईच्या भोकाचा नवीन मालक. त्यामुळे माझ्या मणक्याचा तडका फुटतो आणि मी ते करणला दाखवले आणि त्याने मला आरामशीर राहण्यास सांगितले आणि मी शतकात तिथे खोडकड खेळायला सांगितले. मी उत्तर दिले, हॅलो आशिष, अपेक्षा आहे या बाजूला तुझी नवीन खेळणी आणि टॉय. आणि म्हणून आमचे संभाषण सुरू झाले. काही दिवसांनंतरच सकाळी करण ऑफिससाठी तयार होत असताना आणि मी नाश्ता करत होते. फोन व्हायब्रेट झाला आणि मला एक नवीन मजकूर आला. आशिष म्हणतो, माझी छोटी कुत्री काय करत आहेस? मी सांगितले, नवऱ्यासाठी नाश्ता बनवत आहे. आशिष म्हणतो, काय घातले आहेस आज? मी म्हटले, एक टॉप. का बरं?
आशिष म्हणाला, करण मला म्हणाला, तुला एक खोडकर मुलगी व्हायचं आहे. जर तुला खरंच खोडकर बायको हवी असेल तर तुला तुझ्या नवऱ्यासमोर कोणताही ड्रेस घालण्याची गरज नाही. तुमची सर्व मालमत्ता खुली असू द्या आणि तुमच्या पतीला आणि तो आणलेल्या इतर पुरुषांना खुश करण्यासाठी तुमची पोकळी कधीही खुली असू द्या. आता तुमचे कपडे काढा आणि त्याला नाश्ता द्या. त्याने कमांडिंग टोनमध्ये मला ओले केले आणि मी ताबडतोब शर्ट झाले आणि ते सिद्ध करण्यासाठी त्याला चेहरा नसलेला फोटो पाठवला. त्याने मला फक्त एक स्माइली परत पाठवली. करण डायनिंग हॉलमध्ये आहे हे ऐकून मी प्लेटमध्ये नाश्ता घेतला आणि स्वयंपाकघरातून बाहेर पडले. पहाटे मला असे पाहून करणला त्याच्या जीवाचा धक्का बसला. त्याने करण सांगितले आणि मी म्हणाले की हा माझा नवीन मालक आहे ज्याने मला असे होण्यासाठी आणि तुम्हाला नाश्ता देण्यास सांगितले. त्याने मला आपल्या मांडीवर घेतले, माझे मोसंबी दाबले आणि नाश्ता करायला सुरुवात केली. ते पूर्ण झाल्यावर मी त्याच्या प्लेट्स काढून घेण्यास सुरुवात केली, जेव्हा त्याने अचानक माझा हात धरला आणि मला कुत्र्याच्या पोजमध्ये सोफ्यावर ठेवले आणि माझी पपई ठोकण्यास चालू केले. त्याने सर्व कपडे घातले होते आणि मी माझ्या जन्माच्या सूटमध्ये होते. त्याने फक्त जीन्स चेनमधून त्याचा मोठा काढला आणि मला घासायला आणि ठोकायला सुरुवात केली. मी उत्तर देण्याच्या स्थितीत नव्हते आणि त्याने माझी पपई पूर्ण ठोकली आणि माझ्या आत पाणी सोडून गेला. मग त्याने हसून माझा निरोप घेतला आणि ऑफिसला निघून गेला. गुरुवारी करण ऑफिसमधून परत आला आणि मला तयार होण्यास सांगितले. मला वाटलं आपण डिनरला जात आहोत किंवा चित्रपट असू शकतो, पण तो म्हणाला आपण आशिषला प्रत्यक्ष भेटणार आहोत आणि त्याला मला काहीतरी द्यायचे आहे. मी छान वन पीस ड्रेस घालून तयार झाले आणि थोडा मेकअप केला आणि आमच्या गाडीतून निघालो. आम्ही त्याला कॉफी शॉपमध्ये भेटलो आणि तो तिथे आधीच आमची वाट पाहत होता. मी सुरुवातीला लाजाळू होते, पण मला कबूल केले पाहिजे की मी तो त्याच्या फोटोंपेक्षा गोंडस आणि चांगला दिसत होता. त्याने मला फक्त पंधरा मिनिटात आराम दिला आणि मला असे वाटले की आपण सर्व मित्र आहोत. त्याने मला प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळलेले एक गिफ्ट पॅकेट दिले. मी नुकतेच त्यात डोकावून पाहिले आणि एक चिठ्ठी दिसली. भेटीनंतर आम्ही घरी परतलो आणि आत प्रवेश करताच यावेळी करणने दरवाजा बंद केला. मला सोफ्यावर बसवले. माझा ड्रेस माझ्या कमरेवर सरकवला आणि माझी पॅन्टी माझ्या गोठ्यापर्यंत घातली आणि मी पुन्हा तिथे येण्याची वाट पाहत होते. त्याने काही वेळ मला ठोकले आणि त्याचा दांडू माझ्या घशात टाकला आणि बाथरूमला निघून गेला. मी पॅकेट उघडले आणि दुसरी नोट असलेला ड्रेस सापडला. मी ते करणला दाखवून पाहिले. ते माझ्यासाठी खूपच लहान होते आणि जवळजवळ माझ्या शरीराला मिठी मारत होते. तो मुळात लाल बेबी डॉल ड्रेस होता.
ते पारदर्शक होते आणि माझे नाईंटी पर्सेंट दिसत होते. मी ड्रेसचा प्रयत्न केला आणि मला आढळले की जर मी वाकले तर माझे संपूर्ण पपई प्रदर्शित करण्यासाठी उघडेल आणि माझे मोसंबी बाहेर पडू शकतात. मी पुन्हा पॅकेटमध्ये डोकावून पाहिले आणि मला एक डोळ्यावर पट्टी, एक जी स्ट्रिंग्स पॅन्टी आणि एक चिठ्ठी सापडली, ज्यात लिहिले होते की तुम्ही माझे या पोशाखात स्वागत करावे. डोळ्यावर पट्टी कशासाठी आहे हे मला समजले नाही, पण आशिषच्या मनात दुसरी योजना होती. सर्व व्यवस्था पाहून करण पुन्हा उत्तेजित झाला आणि त्याला शांत करण्यासाठी मी त्याला चोखले आणि त्याचे कमळ चोळले. शनिवारी मी पार्लरमध्ये स्वतःची देखभाल करण्यासाठी गेले आणि दुपारी चारच्या सुमारास परत आले. करणने प्रशंसा केली की मी किती छान दिसत आहे आणि लोक मला ठोकण्यासाठी पैसे देतील. मग मी आताच लाल झाले आणि मेकअप करायला आत गेले. आशिष संध्याकाळी लवकर येण्याची शक्यता आहे. अचानक मला एक मेसेज आला आणि तो आशिषचाच होता आणि मला डोळ्यावर पट्टी बांधण्याचा उद्देश समजला. हाय कुत्री, मी तुमच्यासाठी सकाळ संध्याकाळी सातपर्यंत पोहोचेन. तुमच्यासाठी या सूचना आहेत. कपडे घाला. दोन, झाकलेल्या भागावर तुमच्या एक चिकट चिठ्ठी ठेवा आणि त्यावर लिहा, मी कुत्री आहे जी वाट पाहत आहे. नंबर तीन, मेकअप लावा आणि गडद लाल लिपस्टिक लावा. चौथा मुद्दा, तुमच्या लग्नाच्या बांगड्या घाला. पाचवा मुद्दा होता, डोळ्यावर पट्टी बांधा आणि दाराजवळ गुडघ्यावर बसा. करणने दरवाजा उघडण्यास सांगा. सहावी होती, मी आत येताना तुमचे तोंड उघडले पाहिजे. साधारणपणे पाहुण्यांना welcome drink मिळते, पण आज मला यजमानांना काही पाजायचे आहे. तसेच माझ्यासाठी तुमच्यासाठी काही सरप्राईज आहे. संपूर्ण संदेशाने मला ओले केले आणि माझी पपई माझ्या पाण्याच्या मांड्यांतून टपकत होती आणि मी थोडी विश्रांती घेतली. तसे मला समजले की दोन मुले मला रात्रभर एकही मिनिट झोपू देणार नाहीत. संध्याकाळी साडेसहा वाजले होते जेव्हा पतीने मला उठवले आणि मी माझा फायनल मेकअप टच केला आणि डायनिंग हॉलमध्ये जाऊन सोफ्यावर बसले. करणने मला पाहिले आणि त्याच्या केळ्याला स्पर्श करू लागला आणि मला म्हणाला, आज तुझी पपई पूर्ण फाटणार आहे. माझे हृदय धडधडत होते आणि मी फक्त कोणाची तरी वाट पाहत होते जे खरोखर ओळखत नाही. घड्याळात सात वाजताच करणने मला डोळ्यावर पट्टी बांधली आणि दरवाजाजवळ नेले. मी गुडघ्यावर बसले आणि करणने माझे चुंबन घेतले. तेवढ्यात दारावरची बेल वाजली आणि माझ्या हृदयाचा ठोका चुकला. मी शक्य तितकं तोंड उघडं केलं आणि कडेला बसले. मी आशिष आत आल्याचे ऐकले आणि एका मिनिटात मला माझ्या तोंडात एक चिकट दांडू आल्यासारखे वाटले. मी कोणताही प्रश्न न करता ते चोखू लागले. मी काही मिनिटे चोखत होते. मी काही मिनिटे चोखत होते जेव्हा माझ्या मनात एक विचार आला आणि मला कळले की मी दार बंद केले आहे असे ऐकले नाही. तर हे काय चालले आहे? मी सत्तावीस वर्षांची एक गृहिणी आहे. कपडे परिधान करते, तिच्या गुडघ्यावर बसते, माझ्या अपार्टमेंटच्या दरवाजाच्या अगदी बाजूला असलेल्या एका अनोळखी व्यक्तीची केळ चोखते, जे एकतर उघडलेले किंवा अर्ध उघडलेले आहे. हा विचार माझी पपई पुन्हा ओली करण्यास पुरेसा होता, पण मी स्वतःला आमच्या कल्पनेच्या अधीन केले. आशिष म्हणाला, करण, आमच्या खुशीला चकित करण्याची वेळ आली आहे. आणि मला त्याने दुपारी पाठवलेल्या त्याचा मेसेज पाठवला. मला काहीही दिसत नाही या वस्तुस्थितीमुळे मी खूप खडबडीत होते आणि मी माझ्या पतीसमोर केळ चोखत आहे आणि माझे डांग आणि मोसंबी जवळजवळ त्या मुलाच्या प्रदर्शनात आहेत. मित्रांनो, तुम्हाला या स्टोरीचा पार्ट वन कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही कथा आवडली असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.